नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण बघणार आहोत आधुनिक भारताचा इतिहास. यामध्ये झालेल्या लढाया, उठाव व घोषवाक्य कोणी दिले यावर आधारित प्रश्न या व्हिडिओमध्ये आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न एक, अठराशे सत्तावन्नच्या उठावात झाशीची राणी लक्ष्मीबाईने कोणाविरुद्ध लढा दिला? A General Hughes, B General Neill, C General Havelock, D General Hughes. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जनरल ह्युज. प्रश्न दोन, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे तात्कालिक कारण कोणते होते? ए भारतीय सैनिकांचे वेतन, बी लष्करी अनुशासन, सी एनफिल्ड रायफलच्या काडतुसांवर चरबी, डी बहादूरशाह झफरची कारकीर्द. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी एनफिल्ड रायफलच्या काडतुसांवर चरबी. प्रश्न तीन, कोणत्या नेत्याला अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे हृदय व आत्मा म्हटले जाते? A Tatya Tope, B Rani Lakshmibai, C Bahadur Shah Zafar, D Nanasaheb. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तात्या टोपे. प्रश्न चार, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बहादूर शाह जफर याला कोठे नजरकैदेत ठेवण्यात आले? A Andaman, B Delhi, C Rangoon, D Lahore. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रंगून. प्रश्न पाच, अठराशे सत्तावन्नच्या उठावाला काय संबोधले जाते? ए स्वातंत्र्याची पहिली ठिणगी, बी बंड, सी राष्ट्रीय आंदोलनाची सुरुवात, डी भारतातील पहिली क्रांती. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए स्वातंत्र्याची पहिली ठिणगी. प्रश्न क्रमांक सहा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे घोषवाक्य कोणी दिले? A Mahatma Gandhi, B Lokmanya Tilak, C Jawaharlal Nehru, D Subhashchandra Bose.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लोकमान्य टिळक. करा किंवा मरा हे घोषवाक्य कोणत्या आंदोलनात देण्यात आले? ए असहकार आंदोलन, बी सविनय कायदेभंग, सी भारत छोडो आंदोलन, डी शेतकरी चळवळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत छोडो आंदोलन. प्रश्न आठ, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? A Pandit Nehru, B Mahatma Gandhi, C Lal Bahadur Shastri, D doctor Babasaheb Ambedkar. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लाल बहादूर शास्त्री. प्रश्न नऊ, इन्कलाब जिंदाबाद हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? A Bhagat Singh, B Chandrashekhar Azad, C Mahatma Gandhi, D Subhashchandra Bose. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भगतसिंग. प्रश्न दहा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे घोषवाक्य कोणी दिले? A Bal Gangadhar Tilak, B Mahatma Gandhi, C Subhashchandra Bose, D Lala Lajpat Rai. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुभाषचंद्र बोस. प्रश्न अकरा, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? ए सतराशे सत्तावन्न, बी अठराशे सत्तावन्न, सी सतराशे चौसष्ट, डी सतराशे पंच्याहत्तर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, सतराशे सत्तावन्न. प्रश्न बारा, बक्सरची लढाई कोणाकोणात लढली गेली? ए इंग्रज व मीर कासिम, बी इंग्रज व मुघल, सी इंग्रज व राणा प्रताप, डी इंग्रज व पेशवे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इंग्रज व मीर कासिम. प्रश्न तेरा, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौला याच्या विरुद्ध कोण होता? A Robert Clive, B Warren Hastings, C Colonel Munro, D General Dyer. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रॉबर्ट क्लाइव्ह.
प्रश्न चौदा, टिपू सुलतान कोणत्या लढाईत मारला गेला? ए पहिली म्हैसूर युद्ध, बी दुसरे म्हैसूर युद्ध, सी तिसरे म्हैसूर युद्ध, डी चौथे म्हैसूर युद्ध. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी चौथे म्हैसूर युद्ध. प्रश्न पंधरा, वॉरेन हेस्टिंग्ज विरुद्ध कोणत्या नाटककाराने महाभियोग रचला होता? A William Bentinck, B Edmund Burke, C Robert Clive, D John Macpherson. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी एडमंड बर्क. प्रश्न सोळा, काँग्रेस पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए अठराशे पंच्याऐंशी, बी अठराशे सत्तावन्न, सी एकोणवीसशे पाच, डी एकोणवीसशे एकोणवीस. तर याचे उत्तर आहे ऑप्शन ए अठराशे पंच्याऐंशी. प्रश्न सतरा, इंडियन नॅशनल काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे झाले? A Mumbai, B Nagpur, C Pune, D Delhi. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. प्रश्न अठरा, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? A Dadabhai Naoroji, B Surendranath Banerjee, C W C Banerjee, D Gopal Krishna Gokhale. तर ह्याचे उत्तर आहे option C W C Banerjee. प्रश्न एकोणवीस, बंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? ए अठराशे सत्तावन्न, बी अठराशे बासष्ट, सी अठराशे पंच्याहत्तर, डी एकोणवीसशे पाच. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठराशे बासष्ट. प्रश्न वीस, आयुर्वेद कॉलेज पुणे याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए अठराशे त्र्याण्णव, बी एकोणवीसशे आठ, सी अठराशे सत्तावन्न, डी अठराशे एक्क्याऐंशी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी अठराशे एक्क्याऐंशी. तर हे व त्याच्या आपले वीस प्रश्न, वीसपैकी तुम्हाला किती पण म्हण.